तुमच्या सगळ्यांचे स्वागत माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघू नेमकी कोणत्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये कसा पाऊस पडणार आहे, कोणत्या ठिकाणी पडणार आहे, कोणत्या ठिकाणी आज पावसामध्ये वाढ होणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आपल्या चॅनलला. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो बातमी येत आहे की मराठवाड्याकडे बघितलं तर या काही जिल्ह्यामध्ये पुढच्या बारा तासामध्ये अतिप्रमाणात मुसळधार पाऊस होऊ शकतो आणि जास्तीत जास्त पावसाला सुरुवात दुपारनंतर दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. या काही जिल्ह्यामध्ये लक्षात ठेवावे हे मराठवाड्यातील काही जिल्हे औरंगाबाद, नांदेड, लातूर, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबादच्या परिसरामध्ये अनेक भागामध्ये बहुतांश भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात होत आहे. आज दुपारनंतर आणि मध्यरात्रीमध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात होत आहे आणि ढगाच्या कडकाडीसह आणि विजेच्या कडकाडीसह मराठवाड्यामध्ये अनेक भागामध्ये बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. वरती बघितलं तर या काही भागामध्ये विदर्भाकडे पावसाचा जोर वाढणार आहे. अमरावती, अकोला, भंडारा या काही जिल्ह्यामध्ये अति प्रमाणात पावसाचा जोर वाढू शकतो आणि या काही जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, वाशिमच्या परिसरामध्ये अनेक भागामध्ये बहुतांश भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आपल्या चॅनलला आणि बेल आयकन दाबू शकता. शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्राकडे बघितलं तर या काही जिल्ह्यांमध्ये जोर जोरदार ते अति स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. वाशिम, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, अहमदनगर, सोलापूरच्या परिसरामध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो आणि बहुतांश भागामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात होत आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये. आणि जोरदार स्वरूपाचा पाऊस झाल्यानंतर विजेच्या कडकडीचं आणि छोटी मोठी नदी नाली वाहणार आहे, भरणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. खानदेशकडे बघितलं तर जळगाव, मालेगाव, नंदुरबार, बडवाणी, खंडवापर्यंत, वलसाडपर्यंत अनेक ठिकाणी बहुतांश भागामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात होत आहे आज दुपारनंतर. आणि आज दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीसमध्ये आज मध्यरात्री किंवा दुपारनंतर पावसामध्ये वाढ होत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, वलसाडच्या परिसरामध्ये पालघर, नाशिक, मुंबई, इगतपुरी, ठाणे, कल्याण, खोपोली, पुणे, खेड, जेजुरी, पुणे, खाम गोरेगावच्या परिसरामध्ये आणि खाली बघितलं तर चिपळूण, सातारा, वजूर, विटा, कराडच्या परिसरामध्ये अधिक बहुतांश भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात होत आहे आणि झाली आहे. राजापूर, सावंतवाडीमध्ये, इकडे कोकणपट्टीकडे रत्नागिरी, सांगली तो या काही भागामध्ये अरबी समुद्रामध्ये बाष्प जास्त निर्माण झाल्यामुळे या काही जिल्ह्याला रेकॉर्ड ब्रेक फायदा मिळत आहे. आणि वरती बंगालच्या उपसागरामध्ये बाष्प जास्त निर्माण झाल्यामुळे विदर्भामध्ये काही जिल्ह्यामध्ये फायदा होऊ शकतो आणि कोकणपट्टीकडे काही जिल्ह्यामध्ये फाव फायदा होऊ शकतो. बंगालच्या उपसागरामध्ये बाष्प निर्माण झाल्यामुळे या जिल्ह्यामध्ये फायदा होऊ शकतो. अमरावती, कोल्हापूर, अकोला, सांगली, बल भंडारा, सातारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ, पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूरच्या परिसरामध्ये पावसामध्ये वाढ होणार आहे. अरबी समुद्रामध्ये बाष्प आणि बंगालच्या उपसागरामध्ये बाष्प जास्त निर्माण झाल्यामुळे विदर्भाला जास्त फा फायदा होतो आणि कोकणपट्टीला जास्त फायदा होतो. हे अंदाज तुम्ही लक्षात घ्या. कोल्हापूर, सांगली, निपाणी, गोफाक, बेलगाव, सावंतवाडी, पणजीपर्यंत खाली लास्ट भाग पाहिलं तर महाराष्ट्राचा इकडं सावंतवाडीपर्यंत अनेक ठिकाणी बहुतांश भाग पाहिले तर जोरदार ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात होत आहे. आज दुपारनंतर झाली आहे काही भागामध्ये आणि नदी नाल्यांना पूर येणार आहे. बहुतांश भागामध्ये मोठा पाऊस दिसत आहे आणि जुलै दरम्यान तीस तारखेपर्यंत अनेक भागामध्ये खूप पाऊस होणार आहे आणि नदी नाल्याला पूर येणार आहे जुलै या दरम्यान. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. पंढरपूर, वजूर, सातारा, कराड, विटा, सोलापूरच्या परिसरामध्ये अनेक ठिकाणी पावसामध्ये वाढ होत आहे. पंढरपूर, सोलापूर, जत, इंदी, अफजलपूर, विजयपूरच्या परिसरामध्ये आणि इकडे वरती बघितलं तर जेजुरी, पुणे, दौड, बारामतीच्या परिसरामध्ये पावसामध्ये वाढ होत आहे शेतकरी बंधूंनो. आणि आज दिनांक बारा जुलै आज मध्यरात्री किंवा दुपारनंतर पावसामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे आणि पावसामध्ये वाढ होणार आहे. हे अंदाज लक्षात घेऊ शकता. आणि पावसामध्ये खूप वाढ होत आहे हे अंदाज तुम्ही लक्षात घ्या. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आपल्या चॅनलला. मला माहिती तुम्ही सबस्क्राईब करत नाही, पण सबस्क्राईब करून घ्या. असेच हवामान अंदाज पाहण्यासाठी, रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी. दौड, जामखेड, कर्जत, रेलेगाव, काळा, शिरूर, बीड, अहमदनगर, अकलूज, परभणी, गेवराई, माजलगावच्या परिसरामध्ये, श्रीरामपूर, इगतपुरी, जालनाच्या परिसरामध्ये मोठा पाऊस जसं दिसत आहे. औरंगाबाद, मनमाड, नाशिक, सिल्लोड, चिखलीच्या परिसरामध्ये बहुतांश भाग बघितलं तर या काही जिल्ह्यामध्ये या काही जिल्ह्यामध्ये अतिप्रमाणात पावसाला सुरुवात होत आणि औरंगाबाद, जालना, लोणार, पैठण, वैजापूर, श्रीरामपूरच्या परिसरामध्ये शेतकरी बंधूंनो आज दुपारनंतर पावसामध्ये अनेक भागामध्ये वाढ होत आहे. तुम्ही मॅप बघू शकता, पाऊसच पाऊस आहे आणि तेवीस डिग्री ते एकोणतीस डिग्री सेल्सिअस तापमानपर्यंत पाऊस होणार आहे महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये स सगळ्याचकडे तेवीस ते उनतीस डिग्री, वीस ते एकोणतीस डिग्रीच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी या दरम्यान या तापमानामध्ये या सेल्सिअसमध्ये पाऊस पडणार आहे. देवलगाव राजा, कन्नड, सिल्लोड, माहोरा, वैजापूर, येवलाच्या परिसरामध्ये अनेक बहुतांश भाग बघितलं तर अनेक ठिकाणी आज मध्यरात्री आज दुपारनंतर पावसाला रेकॉर्ड ब्रेक सुरुवात होत आहे आणि काही ठिकाणी झाली पण आहे आणि काही ठिकाणी नद्याला नाल्या पूर आले आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. चिखली, अजंठा, भंडारा, चाळीसगाव, मालेगावच्या परिसरामध्ये, पाचोरा या काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात होत आहे, झाली आहे. जामनेर, पारोला, धुळे, परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये पाहिले तर जास्तीत जास्त कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, अहमदनगर, डेपुली, वलसाडच्या परिसरामध्ये खाली बघितलं तर पावसामध्ये अनेक वाढ दिसत आहे आपल्याला आणि झाली आहे काही या ठिकाणी. वाडा या काही परिसरामध्ये, इगतपुरी, कल्याण, डेपुली, वलसाड, सिल्वास, मालेगावच्या परिसरामध्ये खूप वाढ दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आपल्या चॅनलला आणि बेल आयकन दाबू शकता, लगेच तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल प्रत्येक व्हिडिओची. आणि ताज्या हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला शेतकरी हवामान अंदाज या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आपण आणि लाईक करा पटापट. नंदुरबारच्या परिसरामध्ये खानदेशकडे पण पावसामध्ये वाढ होत आहे आणि आज दुपारनंतर खानदेशकडे पावसामध्ये जास्त वाढ दिसेल आपल्याला. सो इकडं नंदुरबार, जळगाव, धुळे, पारोला, मालेगावच्या परिसरामध्ये अनेक ठिकाणी पावसामध्ये वाढ दिसत आहे शेतकरी बंधूंनो. मनमाड, नाशिक, वैजापूर, सांगली या काही भागामध्ये पावसामध्ये वाढ दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या वेळच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, बाय बाय. चॅनल लगेच सबस्क्राईब करून जा. असेच हवामान ताज्या बातम्या पाहण्यासाठी आज दिनांक बारा जुलैचा हवामान अंदाज आपल्याला बारा वाजल्याच्या नंतर दिसेल ताजा हवामान अंदाज आणि दुपारनंतर किंवा रात्रीच्या दरम्यान दिसेल. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता. चला बाय बाय शेतकरी बंधूंनो.